या संदर्भातले आदेश दिलेत आणि त्यामुळे विक्रेत्यांना आजपासून घरपोच मद्य पोहोचवता येणार आहे. तर कंटेनमेंट झोन अर्थात कोरोना प्रतिबंधित क्षेत्रांमध्ये मात्र दारू मिळणार नाही असं सुद्धा आयुक्तांनी स्पष्ट केलंय. तसंच सोशल डिस्टन्सिंगचं पालन होत नसल्यानं वाईन शॉप्स मात्र बंदच राहतील असं सुद्धा स्पष्ट करण्यात आलंय. दरम्यान राज्यातले रेड झोन वगळता आता घरपोच दारू विक्रीला याआधीच परवानगी देण्यात आली आहे. तर मुंबईमध्ये वाढणाऱ्या रुग्णसंख्येच्या पार्श्वभूमीवर पालिकेकडून ही परवानगी नाकारण्यात आली होती. मात्र आता प्रतिबंधित क्षेत्र वगळता दारू विक्रेत्यांना घरपोच दारू पुरवता येणार आहे. तर महत्त्वाची बातमी म्हणजे नाशिक अहमदाबाद विमान प्रवासासाठी आता तिकीट बुकिंग सुरू झाली आहे. भारतात कोरोनामुळे आंतरराष्ट्रीय आणि देशांतर्गत विमानसेवा प्रभावित झाली होती. तर गेल्या 2 महिन्यांपासून ही सेवा पूर्णपणे बंद झाली होती. पण लॉकडाऊनमध्ये शिथिलता मिळाल्यानंतर आता देशांतर्गत विमानसेवा सुरू करण्यात आली आहे. महत्त्वाची बातमी म्हणजे सोलापुरात काल सायंकाळी 5 ते आज सकाळी 8 वाजेपर्यंत तब्बल 32 नवे कोरोनाबाधित रुग्ण आढळलेत आणि त्यामुळे सोलापुरातील एकूण कोरोनाबाधित रुग्णांची संख्या आता 548 इतकी झाली आहे. या नव्या 32 रुग्णांमध्ये 21 पुरुष आणि 11 महिलांचा समावेश आहे. सोलापुरात शुक्रवारी एकाच दिवसात एका कोरोनाबाधित पोलीस हवालदारासोबतच आणखी 6 जणांचा मृत्यू झाला. तर कोरोनामुळे आतापर्यंत या ठिकाणी 40 जणांचा मृत्यू झालाय, पण 224 जण आतापर्यंत कोरोनातून मुक्त सुद्धा झालेत. सोलापूर शहर आणि सोलापूर जिल्ह्यात आतापर्यंत 5329 जणांची कोरोनाची चाचणी करण्यात आली आहे आणि त्यातले 4781 अहवाल हे निगेटिव्ह आलेत. दरम्यान 548 अहवाल हे पॉझिटिव्ह आलेले आहेत. तर सोलापूर शहर आणि परिसरामध्ये कोरोनाबाधित व्यक्तींची संख्या आणि कोरोनामुळे मृत्यू झालेल्या व्यक्तींची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्यानं मात्र चिंतेचं वातावरण आहे. तर एक काळजी करायला लावणारी बातमी आहे, राज्यात शुक्रवारी सर्वाधिक रुग्णांची वाढ झालेली आहे. गेल्या 24 तासात तब्बल 2940 नव्या रुग्णांची नोंद झाली आहे. तर राज्यातील ही एका दिवसातली सर्वात मोठी रुग्णवाढ आहे. एकूण 63 कोरोनाबाधितांनी काल कोरोनाशी लढताना आपला जीव गमावला आणि आतापर्यंत 12,583 जण कोरोनावर मात करून घरी परतलेत. दरम्यान आतापर्यंत राज्यातल्या कोरोनाबाधितांचा एकूण आकडा हा 44,582 वर पोहोचलाय. तर सध्या राज्यात 30,494 सक्रिय रुग्ण आहेत. राज्यातली कोरोनाग्रस्तांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत जाते, पण आतापर्यंत जवळपास 12,000 जणांनी कोरोनावर मात केलेली आहे. मात्र काल एकाच दिवसात 63 कोरोनाबाधितांचा मृत्यू झालाय.
तर पुण्यातून एक महत्त्वाची बातमी येते. pune जिल्ह्यात कोरोनाचा विळखा आणखी घट्ट झालाय. पुण्यात शुक्रवारी एका दिवसात सर्वाधिक 358 नवे कोरोनाबाधित रुग्ण आढळलेत आणि त्यामुळे जिल्ह्याचा एकूण कोरोनाबाधित रुग्णांचा आकडा हा आता 5167 इतका झालाय. एकट्या pune शहरात तब्बल 291 कोरोना रुग्णांची वाढ झालेली आहे, तर 15 जणांचा गेल्या 24 तासात मृत्यू झालाय आणि त्यामुळे कोरोना बळींची संख्या आता 257 वर पोहोचली आहे. तर कोरोनाबाधित 2552 रुग्ण हे आतापर्यंत बरे होऊन त्यांना डिस्चार्ज सुद्धा देण्यात आलाय. तर pune जिल्ह्यामध्ये ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या आता 2212 इतकी आहे.